कुणी जर असा समजत असेल मी भागवून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं. अरे माझ्या नादी लागू नको रे, तुला सांगू आलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. त्याच्यामुळे जरांगे काय कायद्यापेक्षा मोठा नाही. उगा कोणीतरी त्या चिचेच्या झाडावर चढचढ म्हणल्यानं चढायचं नसतं, चिचेच्या झाडावर चढल्याच्या नंतर जरांगे काय लाडोबा बाबा, लाडोबा लाडोबा भाई, लाडोबा आहे का जरांगे? जरांगेला हे आंदोलन करताच येणार नाही. घुसो घुसो घुसू. आझाद मैदानातली परवानगी घेतलीस का? आता मी पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो, आंदोलनाच्या बाबतीत, उपोषणाच्या बाबतीत कोणतीही परवानगी दिलेली नाही. जे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार जेटच्या स्पीडनं जालन्यात जातात, ते मात्र आता म्हणतात राष्ट्रवादीच्या वयोवृद्ध पुढारी शरद पवारनं सांगावं जरांगे त्यांना आवडत नाही म्हणून. बंबई के किसी हमारे कष्टकरी की रोजी रोटी पे परिणाम न हो. अहो मला सांगा, ए बाबा तुला सांगू राहिलो की Jarange stop that, Jarange stop that.
त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं, त्या वकिलाला तुमच्या सांगून द्यावं की आमच्याविषयी आम्ही संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिव शिवाजी महाराज असतील, त्या मार्गाने त्यांच्या आदर्शातून प्रेरित होऊन आमचा लढा घेऊन मुंबईत येत आहोत. तर आपण एवढ्या या दोन तीन गोष्टी लक्षात घ्यावा ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती.
यावेळी तू आडवा ये, तुला दाखवतो काय ते, असं थेट आव्हान मंगेश साबळे यांनी गुणरत्न सदावर्ते यांना केलं आहे.
प्रत्येक व्यक्तीचे हात या याच्यात लागत आहेत, पण काही जणांचंच आपण म्हणजे काही बोलतील तर बोला भाऊ. हां,
आत्ता जवळजवळ आम्ही मावळ तालुक्याचा अख्खा पूर्ण दौरा केला.
माईक घ्या.
मावळ
काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी सध्या तुमच्या इकडे आहे? आणि मावळ जो की एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्या भागात तुम्ही आहात, लोणावळ्यामध्ये तुम्ही आहात आणि लोणावळ्याची एक परंपरा राहिलेली आहे. मागच्या वेळेस देखील खूप चांगल्या पद्धतीनं स्वागत मनोज जरांगे पाटील यांचं तुम्ही सर्वांनी केलेलं होतं. आताची काय तयारी आहे आणि आता आगामी आंदोलनाला कशा पद्धतीनं तुम्ही सर्वजण मदत करणार आहात?
प्रथमतः जय शिवराय. आत्ता आम्ही जवळजवळ एकशे चाळीस मावळ तालुक्यातली गावं आहेत, ती पूर्ण आम्ही गाव गावभेट दौरे त्यांचे घेतले. प्रत्येक ठिकाणी इतका चांगला प्रति प्रतिसाद भेटतो आहे आम्हाला आणि आम्ही प्रत्येकाला आव्हान करतो आहे की बाबा चटणी भाकर प्रत्येकाने घरातनं देऊ, आपल्या थोडी थोडी तरी चटणी भाकर द्या. आपले जे मराठी बांधव येणार आहेत त्यांचा ते उपाशी पुढे गेले नाही पाहिजे आणि प्रत्येकाचं पोट भरूनच आपण इथनं पाठवायचं आपल्या मावळातनं, तर ते तिथं आपले किती दिवस ते उपोषणाला लागतील त्यासाठी ते थांबले पाहिजे तिथं आपल्याबद्दल.
काय वाटतं बरं तुम्हाला, किती साधारणतः किती गावकरी मंडळी यामध्ये सहभागी होतील आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळेल?
आता आमच्या मावळ तालुक्यातनं जर कमीत कमी जवळजवळ दोन एक हजार गाड्या निघणार आहेत. हो, आणि इथनं आम्ही नंतर जे तिकडे जे आपले बांधव जाणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही इथनं चटणी भाकर रोज नेणार, रोज जोपर्यंत दादा मुंबईमध्ये आहेत तोपर्यंत रोज चटणी भाकर नेणार आहे इथनं आम्ही.
म्हणजे महिनाभर जरी हे सगळं प्रकरण मुंबईमध्ये सुरू राहिलं तरी तुमच्या मावळातनं रसद पुरवली जाणार.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के ना.
क्या बात आहे. वा, खूप चांगला उपक्रम आहे. आणि आता जसं की तुम्ही मग सांगत होतात की आपल्याकडे वेगवेगळ्या भागातून काही मदती येतात, मंडळी या ठिकाणी येणार आहेत, या ठिकाणी तुमचं स्वागताचं नियोजन आहे, ते कसं, कुठे, कोणत्या जागी आहे त्याची देखील थोडक्यात माहिती द्या.
आमचं स्वागताचं नियोजन नियोजन जवळजवळ कार्ला पा आपलं हे टोल नाका आहे ना, वाकसे टोल नाका, त्या ठिकाणी केलेलं आहे आम्ही स्वागताचं नियोजन. हो, तिथं जवळजवळ नाही म्हटलं तरी कमीत कमी दहा एक हजार लोक तिथं जागेवर थांबणार आहेत.
आणि तुमच्या तालुक्यातनं जे आसपासची तुमची गावं आहेत या गावांमधनं साधारणतः किती समाज बांधव हे मुंबईच्या दिशेने जातील?
जवळजवळ समजा की नाही म्हटलं तरी पहिल्या दिवशी जे दादरमध्ये जाणार आहेत ते कमीत कमी वीस हजार लोक इथं निघणार आहेत. हां,
आणखी काही माहिती?
आणि रोज कमीत कमी आमच्या द दहा टीम झालेल्या आहेत दहा जणांच्या. ते रोज एक टीम ते जेवण घेऊन जाणार, ती येणार, परत दुसरी टीम जाणार गावागावातून.